ये व प्रिया, ये ये इकडे ये. हा, अव प्रिया, जसं म्हटलं मी म्हटलं जसं हे भांडे घासतो आणि कपडे धुतो आता, तर बस ना मग तू. हां, बाजीवर बस इथं. मी माझ्या कामं करतो तोपर्यंत बस तू बाजीवर बस. लय काम राहिले ना बिचारे, लय कपडे जमा व्हायलेत. करतो ते एकटी मी. तसं कसं नाही डोकं लय दुखून राहिलं व माझ्या हात इतकं ठणकून राहिला, माझ्या हा डावा हात तसा वरच नाही जाऊन राहिला. काय माहिती हाताला काय झालं तर. पण आता कसं आहे बिचारे, आपल्या घरचे कामं आपल्याला करावंच लागतात नाही, कोणी म्हणा करायले. रोजच आहे आपलं हे. करतो ना मी, करतो ना. तू बसतं का इथं माझ्याजवळ, काय तिकडे टीव्ही पाहत बसतं मग? मामी, तुम्ही एकटं करता का एवढं? नाही मामी, मी करू लागते ना तुम्हाला मग. इथं बसल्यापेक्षा मी तुम्हाला करू लागते, भांडे पण घासू लागते आणि कपडे पण धुवू लागते. हां, दोघी मिळून करू आपण, मग लवकर होऊन जाईल. <laughs> नाही हो प्रिया, नाही नाही. तू म्हणशील की पाय ना मामीच्या घरी आल्या आल्याच मामीनं कामं सांगितले. नाही माय बाई, मी का तुझे कामं करायला आणलं का माझ्या घरी? पण तुला गोष्ट सांगू का प्रिया, समजा तुला केलं की नाही तुला लवकर म्हणजे कशी प्रॅक्टिस होते ती, म्हणजे मग कसं घरी भारी जात नाही, तेवढं वळण लागते म्हणा. पण नाही बाई, मी काय तुला वळण लावत बसू? नाही बाई, तू त्या घरी पाहिजे म्हणा. मी करतो एकटी, राहू दे, मी करतो, मला सवय आहे, रोजच आहे ना माया हे. दुखते माया हात, पण आता करा लागते, करतो मी करतो. नाही हो मामी, मी काय पाहुणी नाही काय इथं बसायला? नाही नाही, मलाच खराब वाटणार ना, मी कशाला बसू इथं? मला खूप बेकार वाटेल मग. मी करू लागते मामी तुम्हाला. हां, आपण दोघी मिळून करू, मग कसं लवकर लवकर होते. नाही, करते करते मी. हां, करू लागते तुम्हाला. चला पटकन दोघी मिळून भांडे घासून घेऊ, नंतर कपडे धुवून घेऊ. पाय ना, अशी नाही म्हणत की मामी मी एकटी करतो ना, तुम्ही आराम करा. हां, दोघी मिळून करू म्हणते, सांग आता. बरं मग आता तू इच्छाच आहे बाई तर चाल मग आता. पहिले भांडे घासतो की कपडे धुता? पहिले भांडे घासून घेऊ मामी, नंतर कपडे धुवून घेऊ. बरं चाल मग, पहिले भांडे घासून घेऊ. आ आ आ आ, हात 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 हात, आ आ. काय झालं, काय झालं मामी, काय झालं तुम्हाला? आ आ, अव अव प्रिया, आ आ आ, माय हात, माय हात खाली नाही होऊन राहिला, माझ्या हाताला वात आला, वात आला. नंतर म्हटलं होतं की नाही मी ना की माय एक हात दुखून राहिला. अरे बापरे, अरे बापरे, माय हात, ऐ वो, ऐ वो, देवा परमेश्वरा, परमेश्वरा. आणा मामी, आणा, दाखवा दाखवा, तुमचा हात सरळ करते मी, दाखवा, आणा. नाही हो, नाही नाही नाही, माझा हात सरळ नाही होऊ राहिला प्रिया, नाही होत, माझा हात सरळ नाही होत, नाही, लय दुखते तुला, दुखते आई, आई, हात नको लावू, हात नको लावू. मामी, पण त्याला सरळ करावंच लागेल ना, नाही तर मग तो तसाच राहील ना. आणा आणा, मी हळूहळू सरळ करते, दाखवा बरं. नाही तर मामी एक काम करा तुम्ही, तुम्ही बाजीवर बसून जा. काही करू नका तुम्ही, राहू द्या, मी करते सर्व, भांडे पण घासते आणि कपडे पण धुते. जमले जमले जमले. <laughs> खरंच काय? खरंच घासशील का तू भांडे आणि कपडे धुशील काय? पाय व बिचारे. आता मी इकडे करू लागून राहिली होती, पण माय हात, माय हात, हात पाय अजून सरळ नाही होऊन राहिला. बरं बाई बरं, हळूहळू कर मग, हा, हळूहळू कर. आणि हा पाय, तू आता पिंट्या येईन शाळेतून आणि त्या मग पिंट्याला लय भूक लागेल आहे व. शाळेतून आला की लय भूक लागते मग त्याला, आणि मग तेवढा स्वयंपाकही करून घ्यायचं प्रिया. कसं माझ्या हातच नाही सरळ होऊन राहिला ना म्हणून.
हो मामी, हो करते ना, मी करते. भांडे पण घासते आणि धुणं पण धुते. बरं बरं करते मी आता, स्वयंपाकाला पण लागते. तुम्ही आराम करा मामी, तुम्ही आराम करा. हाताला तुमच्या काय आयोडेक्स वगैरे लावून देऊ का? लावून देऊ का तुमच्या हाताला आयोडेक्स? मग बरं वाटेल ना तुम्हाला? अहो नाही नाही, आयोडेक्स नको लावू. अंगार होईल ना माझ्या आयोडेक्स ना. <laughs> माझ्या हात दुखतच नाही तर अंगार नाही होईल ना काय? माझ्या आयोडेक्स धुमीन ना माझ्या हाताले. नाही गं प्रिया, आयोडेक्स नको लावू, आयोडेक्स नको लावू. ते आराम केला की चांगला होते माझ्या हात. हो, आराम केला की चांगला होते. हो का मामी? बरं मग करा आरामचा. झोपा त्या बाजीवर, अंग टाकायचा थोडा वेळ. कर बाई, आरामशीर आरामशीर कर प्रिया, काही काही गडबड नाही आहे, आरामशीर आरामशीर कर बा. अव हाय का व कोणी घरात? अ पिंट्याची आई हाय काय घरात? आता माय, आता त्या मोनाचा आवाज आहे हो. ते मोना कशी काय आली इथं? सांग बाई, आता मोना येऊन टपकली का इथं? आता मोनानं कधी पायरी प्रियाला कामं करता करता तर पुऱ्या गावात बोंब करीन ते मोना माई. काय करून राहिली हो मंगला? हा, काय करून राहिली? हा, आता माय कशी काय आली हो माई ते भुया तोंडाची? सांग बाई, आता ही प्रियाला पाहिजे बाई आता. आ आ आ काही नाही हो, काही नाही काही नाही. चल ना, चल चल, बाहेर जाऊ आपण, बाहेर बसू चल. अव ते कोण आहे व? कोण आहे हे? प्रिया आहे का हो? प्रिया आहे का ती? प्रिया दिसू राहिली जशी काही मला गंगूबाईची सून. प्रिया काय करू राहिली? काय करू राहिली प्रिया? कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोणती प्रिया? काही बोलते काय? चल ना, चल चल, आपण तिकडे बसू चल. अहो नाही हो, प्रियाच तर आहे ते. कोण आहे ती बाई? तुझ्या काय भांडवली आली का मग? कोण आहे, कोण आहे? प्रियाच आहे ना ती. अहो नाही ना, तू का भुकून झाली का हो? हा, भुकून झाली का तू? चाल ना तिकडे, चल चल लवकर चल, चल लवकर चल.
हे आहे का मंगेश तुझं घर? हे आहे का इथे? हे आहे का?
येस मॅडम, यस, हे आहे माझं घर. चला ना मॅडम, घरात चला, आतमध्ये चला.
नो नो नो, मला खूप लेट झालं आहे आता. आता नाही येत मी. नंतर कधीतरी येईल मग ना.
अरे मॅडम, चला ना, आता इथपर्यंत आल्या तर चला ना घरात चला. माझ्या वाईफची ओळख करून देतो मी तुम्हाला आणि माझ्या मम्मीची ओळख करून देतो. चला ना, सगळ्यांसोबत तुमचं इंट्रोडक्शन करून देतो.
अच्छा, तुला वाईफ पण आहे का मंगेश? तुझं मॅरेज झालेलं आहे का?
येस मॅडम, यस, आताच लग्न झालं माझं. एक महिना झाला, फक्त एक महिना.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. चल मग, तू एवढा आग्रहच करतो तर चल, तुझी वाईफ दाखव मला.
हो मॅडम, हो, चला ना, आज चला. या मॅडम, या या, welcome हो मॅडम. आई, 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 हे बाई माझ्या मॅडम आले.
अरे मंगेश, ये ना ये. कोण आहे? कोण आलं म्हटलं? कोण आहे हे बाई?
आई, ही बाई नाही आहे, हे माझी मॅडम आहे. मॅडम, मॅडम आहेत आमच्या ऑफिसच्या मॅडम.
असं काय? या मॅडम, या या.
हो हो आंटी, हो, येते येते. नमस्ते आंटी.
हा, नमस्ते नमस्ते, या ना, बसा ना.
आई, आई, प्रिया कुठे गेली? प्रिया कुठे गेली आई?
अरे प्रिया मंगला मामीच्या घरी गेली. अखाडीले अखाडीले राहू नाही ना आपल्या घरी. मग मंगला मामीने नेलं तिले मंगला मामीच्या घरी. काऊन, काय काम होत तुला प्रिया सांगा आता?
आई, मला काम नव्हतं, ओळख करून दिलीस ती मॅडमसोबत तिची.
कोणती ओळख करून द्यायला लायकीची आहे रे ती बायको सुग्रन. असं काय? हं, आता घरी नाही आहे पण ते. मग डबल कधी करून त्याचं ओळख?
बरं ठीक आहे, जाऊ दे मग. डबल कधी मॅडम आले की मग करून देईन ओळख. मॅडम, ही माझी आई आहे, आई आहे माझी आणि माझी वाईफ घरी नाही आहे ती, म्हणजे ती बाहेर गेलेली आहे. तर परत तुम्ही येसाल तेव्हा तुम्हाला दिसेल ती. ही माझी आई आहे.
अच्छा, ओके ओके. हो, ओळख झाली माझी, तुझ्या आईसोबत ओळख झाली.
हो मॅडम, हो. ठीक आहे, बसा तुम्ही दोघीजणी बोलत, मी तुमच्यासाठी कॉफी बनवून आणतो madam.
O Mangesh, O Mangesh, so sweet. तू माझ्यासाठी कॉफी बनवणार? Oh my God, thank you dear, thank you so much. तुझ्या हाताने मला कॉफी पाजणार तू. किती छान आहे मंगेश तू, तुझ्या आईला त्रास देत नाही आणि स्वतः कामं करतो घरातले. मला खूप आवडलं.
हो, माया मंगेश तसा लय साजरा आहे बाई मॅडम. माया मंगेश तसा लय चांगला आहे बरं स्वभावानं. पण काय करता बाई, चांगल्याला चांगला नाही भेटत ना. हा, बायकोच नाही भेटली त्याला चांगली. बल कशी बदमाश आहे त्याची बायको.
का बरं आंटी, काय झालं त्याच्या वाईफला? त्याची वाईफ चांगली नाही आहे का?
आता काय विचारता बाई तुम्ही, बरंच बरं आहे. जाऊ दे, कुठे सांगायला पुरती. हा, काही नाही, महिना झाला माझ्या लग्नाले, पण काही सुतावर नाही आहे ते बाई.
अच्छा, सुधरेल ना, सुधरेल. आता सध्या नवीन आहे ना.
कायचं काय हो बाई सुधारणं गिधरणं. आणि तुमचं हो बाई, हा तुमचं झालं का लग्न गिग्न?
नाही ना आंटी, मी लग्न नाही केलं. मला ना मंगेशसारखा मुलगा पाहिजे होता, पण नाही भेटला ना.
आता माय पहिले कोणी भेटले हो माय, तू तुलाच मैसून करून घेतलं असते. दिसायला किती साजरी गोरी गमटी. हा, मीरा फॉरेनची दिसते बाई व. आणि पैशावाली. हा, किती मोठा पैसा आहे माईच्या मागं व. सांग बरं, आता गाडीत आली, किती मोठ्या गाडीत आली ही. काय माय पहिले काऊन नाही आली व?
काय म्हटलं आंटी तुम्ही, काय म्हटलं?
हा हा, काही नाही काही नाही, असंच विचार करून राहिली होती. भेटीन म्हटलं. आ, तुम्ही साजरे आहे, तुम्हाला साजरा पोरगा भेटीनच.
हो आंटी, हो भेटेल ना, भेटेल. जेव्हा भेटेल ना मंगेशसारखा मुलगा तेव्हाच लग्न करेल मी.
ओ my व, मग नाही भेटलास मंगेश सारखा तर कसं करा? हा, मग काय लग्नच नाही करू सांगा तुम्ही?
नाही आंटी, मग लग्नच नाही करेल मी. मला तर तुमचा मंगेशच खूप आवडला होता, पण नंतर माहीत झालं की त्याचं लग्न झालेलं आहे.
आता माय काही बोलती बाई हो ही तू. माय बाई, माय मंगेशच्या मागं लागतं काय माय बाई व ही? पण जाऊ दे, चांगलंच आहे म्हणा. हा, तशी प्रियटी काही कामाची नाही आहे. हे जर माई सून झाली तर मला माल होऊन जाईन मी. गंगे मग तू ते गंगेतच घोडे झाले बाई व. हो होईन का व असं? हा, प्रिटली प्रिटली तर मग मी हाकलून. हो झालं पाहिजे असं. माय मंगेशले पटवलं पाहिजे बाई ना. जमलं मग. हा, मग पैशाची कमीच नाही मला. मग पैशाची नदीच वाहते बाई माझ्या घरी तर.